आता कसं माहिती का, छोटं साला विष किती टाकायचा काय ते माहित पण नसतं.
साईज पण छोटा आहे, पटकन वरती येतो.
हे सावकाश चिकट आहे.
खाली बर नाही का?
बारीक आहे आपलं.
त्याला होल पाड.
तर मित्रांनो, त्याला मराठीमध्ये नाग बोलतात आणि इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा आणि याचं सायंटिफिक नेम आहे नाजा नाजा. आणि हा विषारी जातीचा साप आहे. याच्यात न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. तर आपण त्याला इथं रिलीज करायला आलोय, रिलीज करू आपण. तर बघू शकता मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा आणि मराठीमध्ये नाग म्हणून ओळखलं जातं आणि हा विषारी जातीचा साप आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतंय. तर मित्रांनो, आपण टाइम वेस्ट न करता त्याला रिलीज करू पर्यावरणामध्ये. Indian spectacle cobra.